Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूरमध्ये माजी आमदार शरद गावित यांची सत्ताधाऱ्यांवर छोटे भाऊ मोठे भाऊ म्हणत सडकून टीका. नवापूर शहर व तालुक्यात पैशांसाठी विकास नाट्य सुरू असल्याचे आरोप. नवापूर येथे आगामी जिल्हा परिषद आणि नगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर माजी आमदार शरद गावित यांच्या समर्थकांची भव्य बैठक, आढावा बैठक पार पडली. या बैठकीत शरद गावित यांनी सत्ताधाऱ्यांवर छोटे भाऊ मोठे भाऊ आणि रस्ते खड्ड्यांचे पैसे वाटून खाऊ अशी घणाघाती टीका केली. त्यांनी माझा कोणताही पक्ष नाही, माझे कार्यकर्तेच माझा पक्ष आहेत असे सांगत विरोधकांना फक्त पैसा हवा, विकासाची नौटंकी सुरू आहे, अशांना कायमचे हद्दपार करा असे आवाहन केले. नवापूर येथे टाउन हॉल येथे झालेल्या या बैठकीची सुरुवात देवमोगरा माता, आदिवासी क्रांतीवीर खाज्या नाईक, क्रांतिकारी जगनायक बिरसा मुंडा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर जयपाल सिंह मुंडा, तात्या भील आणि राणा पुंजा भील यांच्या प्रतिमांचे पूजन करून करण्यात आले. यावेळी मंचावर माजी आमदार शरद गावित यांच्यासह माजी पंचायत समिती सभापती विनायक गावित, सुरेश कोकणी, अमृत लोहार, रमेश वसावे, रॉबिन नाईक, माजी जिल्हा परिषद सदस्य सुनील गावित, सुनील वसावे, सरपंच राहुल गावित, सुरत गावित, प्रदीप वळवी, मनोज वळवी, सरपंच पावलस गावित, सरपंच यशवंत गावित, इलेश गावित, सरपंच विपुल वळवी, नकुल गुरुजी, शिवाजी गावित, सरपंच बोकलझर सुमन राहुल गावित, अंजना वसावे, सविता गावित, कुसुंब गावित, परेश गावित आणि इतर सरपंच उपस्थित होते. उपस्थित सरपंचांनी माजी आमदार शरद गावित यांचा सत्कार केला. या बैठकीत सूरज गावित, रॉबिन नाईक, नकुल गुरुजी, सरपंच दिलीप गावित, किशन गावित, प्रदीप वळवी, माजी सरपंच बोकलझर राहुल गावित, पावलस कुवर, जितू गावित, माजी पंचायत समिती सभापती विनायक गावित, सरपंच दापूर जयराम कुवर, विकास गावित, अरविंद वळवी आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विकास गावित यांनी केले, तर आभार प्रदर्शन इलेश गावित यांनी केले. बैठक यशस्वी करण्यासाठी मनोज वळवी, सुनील वसावे, अमृत गावित, इलेश गावित आणि इतर पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले. नवापूर येथे टाउन हॉलमध्ये झालेल्या बैठकीत कार्यकर्त्यांची प्रचंड गर्दी सर्वांचे लक्ष वेधून घेत होती.